नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी.
थिलोरी गावातील ग्रामपंचायत विस्कळीत झाल्यामुळे ग्रामसेवकाने फिरवली विकास कामाकडे पाठ, ग्रामस्थांचा आरोप. थिलोरी गावाला अस्वच्छतेने घेरले. रस्त्यावरील अस्वच्छता आणि दुर्गंधीमुळे होत आहे शाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम. गावातील ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतमधील सरपंच, ग्रामसेवक आणि सदस्य हे गावातील जनतेची सेवा करण्याकरता, जनतेच्या समस्यांना सोडवण्यासाठी कार्यरत असतात. त्याकरता जनता प्रत्येक वार्डमधून आपल्या प्रतिनिधीची नेमणूक करत असते. ग्रामपंचायतमध्ये असलेली बॉडी म्हणजे सरपंच आणि सदस्यांना एकजुटीने गावाच्या प्रगतीसाठी काम करावे लागते. परंतु जेव्हा ही ग्रामपंचायतची बॉडी आपापसातील मतभेदामुळे विस्कळीत होत असेल तर सरपंच आणि सदस्य हे केवळ स्वतःचे घर भरण्याची कामे करत असतात आणि ग्रामसेवक या परिस्थितीचा गैरफायदा घेण्यास सुरुवात करतो. असाच काही प्रकार तालुक्यातील थिलोरी या गावात घडत आहे. थिलोरी येथील ग्रामपंचायतची बॉडी आपसी मतभेदामुळे विस्कळीत झाली असता येथील ग्रामसेवकाने स्वतःचा मनमानी कारभार सुरू केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. Daryapur तालुक्यातील थिलोरी येथील ग्रामपंचायतची बॉडी विस्कळीत झाल्यामुळे ग्रामसेवक या परिस्थितीचा गैरफायदा घेत असल्याचे दिसून येत आहे. गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाही. रस्त्यावर जागोजागी कचऱ्याचे ढिगारे साचलेले दिसतात. तसेच दुर्गंधी, रस्त्यावर खड्डे आणि त्यामध्ये साचलेले पाणी, डास अशा अनेक रोगराई वाढवणाऱ्या गोष्टी येथील शाळेच्या मार्गावर दिसून येतात.
माझं नाव संदीप पांडुरंग वाकपंजर. आमच्या गावातला विकास काही होत नाही. नाली येथे पाच वर्षापासून नालीचा काही विकास झालेला नाही. नाली बघा, मच्छर खूप आहेत, साप निघत आहेत, तरी पण ग्रामपंचायत काहीच करत नाही. ग्रामपंचायत आमची एकदम बकवास झालेली आहे. ग्रामपंचायतला फक्त सांगा पैसे खाणे आणि पैसे मागणे. त्यामुळे आम्ही नालीचा आता अं, सोनू तोरपकरला बोलावलेला आहे आणि नालीच्याबद्दल माहिती देत आहोत.
याचा दुष्परिणाम हा शाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर दिसून येत आहे. लहान मुलांना मलेरिया, डेंग्यू अशा अनेक बिमाऱ्यांनी ग्रासलेले आहे. येथील सरपंच किंवा सदस्यांचे गावाच्या विकासाकडे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याचे गावातील जनतेकडून सांगण्यात आले.
मी वासुदेव महादेवराव वाकपंजर, राहणार थिलोरी, तालुका Daryapur, जिल्हा अमरावती, वार्ड नंबर चार यामध्ये राहत असून एकोणीसशे शहात्तरपासून आम्ही ज्या प्लाटमध्ये राहतो त्या प्लाटचे अजून नाली नालीचं रुंदीकरण आणि नाला रोडचं रुंदीकरण, रोडचं पुनर्वसन आणि या नालीमध्ये सर्प, इचू, इंगळ्या निघतात. आमचे लहान लहान लेकरं या ठिकाणी खेळतात आणि त्यांच्यापासून आम्हाला बराचसा हे आहे. सरपंच येतात पाहून जातात, सचिव येतात पाहून जातात, अजून नवीन नाली बांधण्यात आलेली नाही.
आणि सचिव मेंबर या वार्डाचा जो झाला तो आपल्या घरापुरतंच सुखसोयी उपलब्ध करून आणि सुखसोयी उपलब्ध करून तो त्याच्या पुरतंच काम करतो. त्या दृष्टीनं आमची नाली आणि आम्हाला सुखसोयी जे उपलब्ध असेल हे त्वरित शासनाने करून द्यावी आणि अवश्य ग्रामपंचायतच्या सर्व मेंबरांनी या ठिकाणी वार्ड नंबर चारमध्ये येऊन आमची सर्व समस्या सोडून घ्यावी, एवढी मी माझ्या the Buddhist Society of India ग्राम शाखा ठेलोरी अध्यक्ष या नात्याने आपल्यासमोर दोन शब्द मा-
याच्यांदी सारं पाणी, सारं सारं इचुकाटा, सारं नालिंदी गवत काढी हे होते. हे म- पाहिजे नाही काय आम्हाला साधं व्यवस्था या.
या परिस्थितीचा फायदा पूर्णपणे ग्रामसेवक घेत असल्याचे सुद्धा येथील स्थानिक लोकांकडून सांगण्यात येत आहे. Sahyadri Maza News करता क्षितिज चौरपगार, थिलोरी.